परळी येथील टोकवाडी रोडवर ट्रॅक्टरने मुलाला चिरडले. परळी तालुक्यातील टोकवाडी रोडवर काल दिनांक बारा मार्च संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटेच्या सुमारास एम एच चार चार झेड आठ हजार नऊशे पस्तीस या ट्रॅक्टरने पंधरा वर्षीय सिद्दिक ताजोद्दीन शेख या मुलाला चिरडल्याची घटना घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहितीनुसार सविस्तर बातमी अशी आहे की सिद्दिक ताजोद्दीन शेख हा मुलगा आपल्या आई वडिलांना भेटायला टोकवाडी शिवारातील एका वीट भट्टीवर आला होता. रत्नेश्वर महाविद्यालय येथे दहावीचे शिक्षण घेत असून तो टोकवाडी येथील समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरने याला चिरडलं आहे. उपचारासाठी परळी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. नंतर डॉक्टरांनी याला मृत घोषित केलं. सिद्दिक ताजोद्दीन शेख हा सध्या दहावीच्या बोर्डाच्या परीक्षा देत होता. या घटनेनंतर परळी उपजिल्हा रुग्णालयात मोठ्या संख्येने समाज बांधवांनी गर्दी केली होती.